हा विजय ॲक्च्युली समर्पित आहे सगळ्या लाडल्या बहिणींना. त्या ह्या ह्याच्यामध्ये लाडल्या बहिणींनी जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे, त्यांचे जे वोटिंग पर्सेंटेज वाढले त्यावेळेला ते संपूर्णच्या संपूर्ण महायुतीच्या पडल्यात पडलेत. त्यात इव्हन मुस्लिम महिलांचा पण समावेश आहे, त्यांनी भरपूर मतदान केलं या ह्याच्यामध्ये महायुतीच्या फेवरमध्ये.
भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय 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 भवानी, अरे जय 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 शिवाजी, महायुतीचा कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, अंधेरी में एक ही पटेल.
नमस्कार, मी अतुल जैन आपला आपल्या आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मिळालेलं मोठं यश हे आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार पुन्हा एकदा येत असताना या ठिकाणी अंधेरी विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार श्री मुरजीभाई पटेल यांनी प्रचंड बहुमताने विजय मिळवलेला आहे. पण त्यामागे कार्यकर्त्यांची मेहनत हे आपण बघू शकतो आणि त्यासोबत आपण बघू शकतो की या विभागातल्या नगरसेविका संध्या सुनील यादव यांनी खूप मेहनत घेतली होती. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की कशा पद्धतीने हा इतका मोठा विजय आपण खेचून आणलेला आहे. वहिनी, काय सांगाल, ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या आणि गेले अनेक दिवस कार्यकर्ते खूप मेहनत करत होते आणि आपण सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांच्या मध्ये जाऊन मतं मागण्यासाठी प्रयत्न केला, लोकांनी मतही चांगल्या प्रमाणात दिली आणि वॉर्ड क्रमांक ऐंशी मध्ये तर रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं आहे, काय सांगाल?
खरंच सर्व मतदारांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद. खरं तर मतदारांबद्दल एवढं सांगाय सांगू इच्छिते की त्यांनी जो विश्वास दाखवला, जसा लोकसभेलाही दाखवला आणि आता विधानसभेलाही दाखवला आणि आपले अंधेरी विधानसभेचे नवनिर्वाचित मुरजीभाई पटेलजी यांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि खास करून आज इकडे ह्या ऐंशी वॉर्डमधून जास्त लीड दिल्याबद्दल सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद. कारण प्रत्येक घरामध्ये आपल्याला माहिती आहे मुरजीभाईंना सर्वच ओळखतात, त्यांच्या कामाबद्दल सर्वांना त्यांची माहिती आहे. त्याच्यावर विश्वास ठेवूनच आणि आपल्या देवेंद्रजींनी जो फॉर्म्युला चालवलं चालवलेला बटेंगे तो कटेंगे, हा फॉर्म्युला खरंच खूप आपल्याला लाभदायक ठरला आणि खरं तर जास्त लाभदायक लाडली बहीण ही योजना, कारण प्रत्येक महिलांना आज त्याचा एवढा लाभ होतोय की त्या एवढ्या खुश आहेत आणि त्या खुशीमध्ये त्यांनी आज युती सरकारला आणि मुरजीबाईंना मतदान करून आज निवडून दिलं आहे. आज आम्हाला अभिमान वाटतोय की आमच्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी खरंच आपल्या देशासाठी खूप काही केलं आहे आणि त्यांची खूप इच्छा आहे की आपला देश चांगला विकसित व्हावा आणि जसं नरेंद्र मोदीजींना सर्व साथ देत आहेत तसंच आता येणाऱ्या महानगरपालिकेला सुद्धाही आम्ही एवढं ठासून सांगू इच्छितो की ह्या महानगरपालिकेमध्ये नक्कीच महापौर हा आपलाच होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं नक्कीच सरकार बनेल.
वहिनी, काय सांगाल, ज्या पद्धतीने वॉर्ड क्रमांक ऐंशी मध्ये ज्या पद्धतीने सुनील यादव यांनी केलेलं काम हे आपण विसरू शकत नाही, पण आज त्यानंतर सुद्धा लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो, अत्यंत मोठ्या प्रमाणात मोठं लीड या वॉर्ड क्रमांक ऐंशी मधून आपण खेचून आणलेलं आहे.
खरं तर यादव साहेबांचीच आपल्याला आज त्यांचे आशीर्वाद आहेत, कारण आज अजूनही आम्ही ज्या ज्या घरामध्ये जातो खरंच यादव साहेबांच्या कामाबद्दल आणि त्यांच्या नावाबद्दल त्यांचं नाव घेतलं जातं. कारण यादव साहेबांनी या अंधेरीमध्ये या वॉर्डमध्ये खूप मेहनत केली आहे, खूप विकास केला आहे आणि खरंच सर्वांनी आज ते, तो विश्वास ठेवून आपल्याला मतदान केलेलं आहे.
देसाई साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि युतीचं सरकार पुन्हा येत आहे, आपण सुद्धा खूप मेहनत केलेली आहे, या विजय विजयाबद्दल काय सांगाल?
हा विजय ॲक्च्युअली समर्पित आहे सगळ्या लाडल्या बहिणींना. त्या ह्या ह्याच्यामध्ये लाडल्या बहिणींनी जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे, त्यांचे जे वोटिंग पर्सेंटेज वाढले त्यावेळेला ते संपूर्णच्या संपूर्ण महायुतीच्या पडद्यात पडले. त्यात इव्हन मुस्लिम महिलांचा पण समावेश आहे, त्यांनी भरपूर मतदान केलं या ह्याच्यामध्ये महायुतीच्या फेवरमध्ये आणि कार्यकर्त्यांना समर्पित आहे हा संपूर्ण विजय. त्यांनी जो काही फील्डवरती काम केलंय, लोकांच्या घरोघरी जाऊन ते मतं मागितलेत, त्यांना जो मिळालेला प्रतिसाद आहे त्याचाच ह्या विजयामध्ये परावर्तित झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात भरघोस मतांनी युती महायुती भरघोस मतांनी निवडून आलेली आहे आणि सगळेच कॅन्डिडेट ऑलमोस्ट जे फील्डवर होते ते सगळेच्या सगळे आलेले आहेत. धन्यवाद.
आपल्यासोबत या ठिकाणी लाडका वॉर्ड अध्यक्ष असं म्हणायला हरकत नाही. ज्या काय त्यांच्याकडे चमत्कार माहित नाही की लोकसभा आणि विधानसभा दोन्हीमध्ये वॉर्डमध्ये ऐतिहासिक अशी चांगली बाजी मारलेली आहे. काय सांगाल आपण एक वॉर्ड अध्यक्ष भूषण चव्हाणजी, काय सांगाल ज्या पद्धतीने इतका मोठा लीड, इतका मोठा प्रेम तुमच्या चेहऱ्यावर जी स्माईल आहे ना ती लोकांना खेचून घेऊन येते असं वाटते. काय का
मी पहिलं तर सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटना, मित्र आणि जेवढ्या पण संघटना आहेत त्यांना मी अभिनंदन करेल, त्यांचा आणि आभार व्यक्त करेल की सगळेजण एकत्र झाले आणि ऐतिहासिक असा सगळ्यांनी एक ठाण मांडलं की या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी संघटना आणि सरकार आलं पाहिजे. त्यामुळे मी त्यांचं पहिलं अभिनंदन करेल. आणि नंतर आपल्या अंधेरी विधानसभेमध्ये स्वर्गीय सुनील यादवजी नंतर स्वर्गीय सुनील यादवजींनी तर ह्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती एकदम कणखरपणे उभी केली. त्यांच्या निधनानंतर मुरजी काका पटेल यांनी भरपूर कामं या ठिकाणी केली. जी कामं आमदारांनी करायला पाहिजे होती ती कामं मुरजी पटेल यांनी केली. आणि या वॉर्डमध्ये आपल्या संध्या सुनील यादव जे आहेत नगरसेविका म्हणून त्यांनी पण इथे भरपूर कामं केली आणि त्याचा रिझल्ट या वॉर्ड क्रमांक ऐंशी मध्ये साडे नऊ हजारच्या लिडिंगनी तुम्हाला बघायला मिळाला.
ज्या पद्धतीने लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता महानगरपालिका आहे, मोठी जबाबदारी आहे.
महानगरपालिकेमध्ये पण सर्वात जास्ती घवघवीत यश आमच्याच पदरामध्ये पडणार आहे.
आपल्यासोबत युवा मोर्चाचे दांडेकर आहेत. रुपेश दांडेकर, काय सांगाल ज्या पद्धतीने जी धावपळ असते ती तुम्ही नेहमी करत असताना बघत असतो, युवा मोर्चाने काय काम केलं?
युवा मोर्चा हा पूर्णपणे आजच्या या अंधेरी विधानसभा निवडणुकीमध्ये उतरला होता आणि जे सोशल मीडियाचं काम होतं ते युवा मोर्चांना दिलं होतं आणि पूर्णपणे त्या लोकांनी त्यात सहभाग करून आज या मोठा विजय म्हणजे आमदारकी इकडे आणलेली आहे. तसंच ऐंशी वॉर्डमध्ये बघाल की हरवेळीप्रमाणे ऐंशी वॉर्डमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला लीड भेटत असते. यावेळी नऊ हजाराच्या वर आपल्याला लीड भेटली आहे. लोकसभेला आठ हजाराच्या वर लीड होती, ती लीड आपली वाढत चाललेली आहे. म्हणजे बीजेपीचा प्रभाव हा ऐंशी वॉर्डमध्ये वाढत चालला आहे. खरं तर मी ह्या सुनीलभाईचा आशीर्वादच म्हणावा आम्हाला, कारण की जो सुनीलभाईने हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, म्हणजे जे अ, पूर्व उबाठाचे जे मो- मोठे नेते आहेत ते सांगायचे की हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आज सुनील भाईंनी तो तोडून आज हा बीजेपीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि बीजेपीचा बालेकिल्ला म्हणूनच आज ऐंशी वॉर्ड ओळखला जाणार आहे, कारण की अंधेरी विधानसभामध्ये सर्वात मोठी लीड दरवेळी ऐंशी वॉर्ड करणं मिळते आणि येणारा नगरसेवकही इथला बीजेपीचाच असणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण सुनील भाईचा हा आशीर्वाद घेऊन अ, या वॉर्डमध्ये सर्व अ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहात काम कामं करतात. मी सर्व आलेल्या आमच्या उमेदवाराचे मनापासून हार्दिक अभिनंदन करून त्यांचे अ, त्यांना विशेष शुभेच्छा देतो.
बाळासाहेबांची शिवसेना ओरिजिनल आमच्या सोबत आहे आता.
बरं, या ठिकाणी सचिन अं, आपल्यासोबत आहे. सचिन, काय सांगाल, ज्या पद्धतीने सचिन पाटील शिवसेना भाजपची युती अजूनही लोकांच्या मनामध्ये होती आणि आहे?
प्रथम तर आमचे विभाग प्रमुख, कैलासवासी विभाग प्रमुख विजय दिवार साहेब हे आता राहत नसताना त्यांनी जी पक्ष बांधणी केली होती त्या बांधणीवर हा एवढा मोठा विजय महायुतीचे पदाधिकारी घेऊन आम्ही मिळवलेला आहे. हा विजय महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा विजय आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
उत्तम पांडे जी, उत्तम पांडे जी, क्या कहेंगे? आपको हम भूल नहीं सकते क्योंकि उत्तर भारतीयों के मत जो वोट थे वो बहुत जरूरी थे. कितने किस प्रकार से उत्तर भारतीयों ने वोटिंग किया?
यहाँ पे जो उत्तर भारतीयों के ठेकेदार हैं उनकी मट्टी पलीत हो चुकी है और उत्तर भारतीय मतदाता पूरी तरह से महायुति के साथ थे और आने वाले नगर पालिका चुनाव में भी ऐसा ही होगा. प्रत्येक कार्यकर्ता और खास करके उत्तर भारतीय हो, दक्षिण भारतीय हो, कैथलिक हो, मुस्लिम हो, मराठी हो, सभी को महायुति के साथ रहना है और एक महापौर भारतीय जनता पार्टी का इस मुंबई महानगर पालिका बनेगा. इसी शब्दों से अपनी वाणी को विराम देता हूँ.